नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सखोल अभ्यास करत अन्यत्रही खोदकाम करावे. श्री विठ्ठल मंदिराच्या तळघरात ऐतिहासिक मूर्ती आढळल्याने भाविक वारकऱ्यांनी व्यक्त केली भावना. उजनी जलवाहिनी, जॅकवेल आणि तिबार पंपिंगची आयुक्त शीतल तेलींनी केली पाहणी. महापालिकेच्या अभियंत्यांच्या कार्याचे कौतुक करत नव्या जॅकवेलमुळे पाणीपुरवठा होणार मुबलक उपलब्ध, आयुक्तांनी व्यक्त केला विश्वास. वसंत विहारमध्ये चोरट्याने दोन घरांची केली घरफोडी, सुमारे सव्वा तीन लाखांचा ऐवज नेला चोरून. आणि उचल म्हणून दिलेली रक्कम मागण्यासाठी गेलेल्या फिर्यादीला दगडाने ठेचले, तुला जिवंत सोडणार नाही धमकी दिली. जेल रोड पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. श्री विठ्ठल मंदिराच्या तळघरात अखेर पुरातन ऐतिहासिक ठेवा आढळल्याने पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय सखोल असा अभ्यास करत अन्यत्रही खोदकाम करून आणखी काही तळघरं आहेत का याचा शोध लावायला पाहिजे, अशी मागणी वारकरी भाविकांकडून व्यक्त केली जात आहे.
सध्या पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन व संवर्धनाचे काम चालू आहे. हे काम चालू असताना सातशे वर्षांपूर्वीचेच मंदिराचे बांधकाम ठेवले जाणार होते व यानंतरचे झालेले बांधकाम पाडले जाणार होते. दरम्यान आम्ही नवीन बांधकाम पाडल्यानंतर पुरातन वास्तूमध्ये काही ऐतिहासिक अनमोल पुरातन ठेवा सापडला जाण्याची शक्यता वर्तवली होती. अखेर आज हा अंदाज खरा ठरला असून श्री विठ्ठलाच्या समोरच कान्होपात्रा मंदिराशेजारील हनुमान गेटखाली एक तळघर आढळून आले व या तळघरामध्ये दोन पुरातन मोठ्या मूर्ती, पुरातन नाणी, काचेच्या बांगड्या व अन्य मूर्ती आढळून आल्या आहेत. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर या संत वचनानुसार भूवैकुंठ पंढरी नगरीचा इतिहास हा अतिशय प्राचीन असून मंदिरात आणखी सुद्धा काही पुरातन ठेवा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याकडून याचा सखोल अभ्यास होणे गरजेचे असून या संदर्भातील मागील काळातच आम्ही मंदिरे समितीला व पुरातत्व खात्याला निवेदन देऊन मागणी केली होती. आता जोपर्यंत या तळघराचा संपूर्ण शोध होत नाही तोपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन सुरू करू नये असे मत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केले. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील आढळलेलं तळघर उघडण्यात आले. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघराची पाहणी केली. या तळघरात मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत.
तर विष्णू बालाजी रूपातील तीन ते चार फूट उंची असलेली मूर्ती तसेच अन्य एक मोठी मूर्ती सापडली आहे. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना या दोन मूर्तींसह अन्य भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. श्री विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे, काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांनी सांगितले. एक खोली सदृश्य वस्तू आढळल्याचे समजले. एक सहा बाय सहा फुटाचे चेंबर आहे. येथे एकूण सहा वस्तू आढळल्या. मातीच्या बांगड्या येथे सापडल्या, तसेच दगडांच्या मूर्त्या सापडल्या. हे तळघर आतून बंदिस्त आहे, त्या पलीकडे काही असेल असे वाटत नाही, तर याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मूळ मंदिराखाली तळघरात प्रति विठ्ठल मंदिर असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर आढळून आलेल्या तळघरासारखेच मंदिराखाली अन्यत्रही अनेक तळघर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण मंदिर परिसरातील नागरिकांच्या अनेक पुरातन वास्तूंमध्ये अशी तळघरं आहेत, तर मंदिरातही असू शकतात. सध्याच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या खाली गर्भगृहात आणखी एक प्रतिविठ्ठल मंदिर असू शकेल अशीही चर्चा पंढरपुरात ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय सखोल असा अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे. अन्यत्रही खोदकाम करून आणखी काही तळघरं आहेत का याचा शोध लावायला हरकत नाही. तमाम वारकरी संप्रदायासाठी आजची ही घटना ऐतिहासिक व मौलिक असून त्याच अनुषंगाने आणखी पुरातन वैभव समोर येण्याची शक्यता आहे, असे मत गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केले.
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं ह्याचा वारंवार पाठपुरावा केला आणि मध्यंतरी रांजणा गावली होती, त्याची चौकशी करावी, इथं काय मोडी लिपी, स्त शिलालेख ह्याची चौकशी व्हावी आणि मूर्त्या ज्या आहेत त्या मूर्त्याच्या खाली महादेवाच्या पिंडे आहेत का आणि कुठं तळघर आहे का, असं निवेदन आम्ही पुरातन खात्याला दिलं होतं. त्याची पूर्ण चौकशी करून अधिकाऱ्यांना हे यश आलेलं आहे. आता आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या माध्यमातून अशी मागणी करतोय, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं जोपर्यंत असे किती तळघर आहेत, इथं मोठं प्रति पंढरपूर खाली आहे का, प्रति विठ्ठल मंदिर खाली आहे का, प्रति विठ्ठलाची मूर्ती चंत ह्याच्या खाली आहे का, ह्याची सखोल चौकशी करावी आणि असे किती तळघर आहेत ही सगळ्याची सखोल चौकशी करावी. आणि जोपर्यंत ह्याचा सगळा सोक्षमोक्ष लागत नाही, ह्याची सगळी चौकशी होत नाही, तोपर्यंत चोवी दर्शन जे चालू करणार आहे ते दर्शन चालू करू नये. आणि आम्ही वारंवार म्हणतोय, ही जी शिलालेख आहेत ह्या शिलालेखावर जुना इतिहास आहे तो लपवण्याचं काय षडयंत्र इथले काय अधिकारी काय लोक करत आहेत आणि त्या जे दगडावर लिहिलेलं आहे, कोरलेलं आहे मोडी लिपीत, ते पण फोडण्याचं काम केलं आहे. ह्याची पण चौकशी करणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर इथे जेवढं जेवढं काय पुरातन वस्तू आहेत ह्याचा अभ्यास होऊन ह्याच्यावर काय लिहिलं ह्याची माहिती घ्यावी आणि अशी किती तळघरं आहेत ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्यातली काय गावलेली माहिती C C T V footage वगैरे चेक करावे तरच दर्शन चालू करावं, अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने करतोय.
महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी, जॅकवेल आणि तिबार पंपिंगची पाहणी करत सदरचे काम इंजिनिअरिंग दृष्ट्या महत्त्वाचे असल्याचे पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले.
पाणी जपून वापरण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करत सोलापूर शहराची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची व तिबार पंपिंगची पाहणी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता तथा मुख्य तांत्रिक अधिकारी स्मार्ट सिटी उमर बागवान, अभियंता स्मार्ट सिटी अरुण पाटील, व्यवस्थापक पोचमपाड, पी व्ही पाटील कार्यकारी अभियंता, विजय नलावडे उपअभियंता, हरीश एम एस शाखा अभियंता, श्री सिद्धेश्वर उत्सुर्गे यलगुलवार सहाय्यक अभियंता, एकबोटे अभियंता, अंबिगार बाबानगरे अवताडे कनिष्ठ अभियंता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दुहेरी जलवाहिनी अंतर्गत जॅकवेल, कॉपर डॅम, उपलब्ध पाईप्स आणि झालेल्या कामाची पाहणी केली. या ठिकाणी सुरू असलेल्या जॅकवेलमधील अप्रोच कॅनलची पातळी ही चारशे ऐंशी मीटरची असून धरण कितीही मायनसमध्ये गेले तरी जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा होण्यास काही अडचण येणार नाही. इंजिनिअरिंग दृष्ट्या व अभियांत्रिकी दृष्ट्या आव्हानात्मक असे बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचे काम होते. या कामासाठी स्मार्ट सिटीचे अधिकारी, एमजीपीचे अधिकारी तसेच मक्तेदार यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मिळून हा आव्हानात्मक काम एका हंगामामध्ये पूर्ण केल्याबद्दल महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांचे कौतुक केले. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम एकशे दहा किलोमीटर लांबी आणि एकशे सत्तर एम एल डी क्षमतेची जलवाहिनी टाकण्याचे काम आहे. या कामाला आता गती आली आहे. नोव्हेंबर पर्यंत काम पूर्ण होणार आहे. उजनी ते सोरेगाव पर्यंत ही जलवाहिनी टाकण्याची महत्वपूर्ण योजना आहे. वर्क ऑर्डरमधील कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अठरा महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येणार असले तरीही त्यापूर्वीच हे काम पूर्ण करण्याचा शर्थीने प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना एकशे सत्तर एम एल डी पाणी रोज उपलब्ध होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सध्या उजनी धरण मायनसमध्ये असून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने तिबार पंपिंगद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता उत्सुर्गे यांनी सातत्याने प्रयत्न करून सोलापूर शहरात सुरळीत पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्याबद्दल आयुक्तांनी त्यांचे कौतुक केले. दुहेरी जलवाहिनी तसेच तिबार पंपिंग कामासंदर्भात आवश्यक त्या सूचना महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले.
आज इथे उजनी धरणावरती जे सोलापूर महानगरपालिकेची एकशे सत्तर एम एल डीची जे पाईपलाईनचं काम चाललेलं आहे त्याच्या जॅकवेलच्या कामाच्या पाहणीसाठी आणि सोबतच सोलापूर महानगरपालिकेनं जे तिबार पंपिंगची यंत्रणा जी बसवलेली आहे तर त्याच्या पाहणीसाठी मी इथे आले होते. सोलापूर महानगरपालिकेला एकशे दहा किलोमीटरवरून उजनी धरणातून पाणी पुरवठा इतक्या लांबून करावा लागतो आणि जशी यावर्षी धरणाची पातळी ही अत्यंत खाली गेली त्याच्यामुळे आम्हाला आधी दुबार पंपिंग आणि मग पहिल्यांदाच तिबार पंपिंग, तीन टप्पा पंपिंग आम्हाला करून सोलापूर शहरवासियांना पाणी पुरवठा केला जात आहे. हे अत्यंत अवघड आणि जोखमीचं काम होतं. तर ते माझे अतिरिक्त आयुक्त असतील संदीप कारंजे, सोबतच आमचे पी एच ई आहेत चौबे, यलगुलवार किंवा उस्तुर्गे, त्यांची जी सगळी यंत्रणा आहे, आमच्या अभियंत्यांनी अत्यंत जोखमी.
महापालिकेचे सहाय्यक नगर रचना संचालक संभाजी कांबळे तसेच अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्यासह तब्बल बावन्न अधिकारी कर्मचारी यांचा सेवानिवृत्त झाल्याने महापालिकेच्या वतीने सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज काउन्सिल हॉल येथे महापालिकेत प्रदीर्घ सेवा केलेले अधिकारी व कर्मचारी जे सेवानिवृत्त झाले आहेत अशा अधिकाऱ्यांचा सत्कार आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, मनीष बिष्णुकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, विभागीय अधिकारी लोखंडे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते सहाय्यक नगररचना संचालक संभाजी कांबळे तसेच अतिक्रमण विभागाचे प्रमुख जी एम बनसोडे यांच्यासह तब्बल बावन्न अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केले.
उजनी धरणातून पाण्याचा तिबार उपसा करणारे पंप बंद पडल्याने शहराच्या पाणी पुरवठ्यावर विपरीत परिणाम झाला.
उजनी धरण येथील पंप अचानक बंद पडल्यामुळे शहराच्या काही भागात गुरुवारी होणारा पाणी पुरवठा शुक्रवारी झाला. त्यामुळे अक्कलकोट रोड, विडी घरकुल, सत्तर फूट परिसर नागरिकांची गैरसोय झाली. तर कुमठा नाका परिसरासह काही भागात नळाला काळे पाणी आले, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला. उजनी धरण येथे सध्या तिबार उपसा सुरू आहे. गुरुवारी अचानक उजनी येथील पंप बंद पडले. त्यांची दुरुस्ती करून सुरळीत करेपर्यंत उपशावर परिणाम झाला. परिणामी गुरुवारी होणारा पाणीपुरवठा शुक्रवारी सकाळी उशिराने झाला. दरम्यान महापालिका प्रशासक शीतल तेली उगले यांनी शुक्रवारी तिबार उपसा प्रक्रियेची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, उमर बागवान, अरुण पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान पाण्याच्या दिवसाला कुमठा नाका परिसरात शुक्रवारी सकाळी नळाला काळे पाणी आले. याबाबत नागरिकांनी महापालिकेला सांगूनही कोणी फिरकलेही नाही. पाण्याचे नमुने तपासून पाहणे आणि ते नागरिकांना पिण्यास योग्य आहे की नाही हे सांगणे आवश्यक बनले आहे.
आज इथे उजनी धरणावरती जे सोलापूर महानगरपालिकेची एकशे सत्तर एम एल डीची जे पाईपलाईनचं काम चाललेलं आहे त्याच्या जॅकवेलच्या कामाच्या पाहणीसाठी आणि सोबतच सोलापूर महानगरपालिकेनं जे तिबार पंपिंगची यंत्रणा जी बसवलेली आहे तर त्याच्या पाहणीसाठी मी इथे आले होते. सोलापूर महानगरपालिकेला एकशे दहा किलोमीटरवरून उजनी धरणातून पाणी पुरवठा इतक्या लांबून करावा लागतो आणि जशी यावर्षी धरणाची पातळी ही अत्यंत खाली गेली त्याच्यामुळे आम्हाला आधी दुबार पंपिंग आणि मग पहिल्यांदाच तिबार पंपिंग, तीन टप्पा पंपिंग आम्हाला करून.
पूर्व वैमनस्यातून झालेल्या भांडणाविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवल्याप्रकरणी पाच जणांनी फिर्यादीस जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे.
मागील भांडणाचा राग मनात धरून तू माझ्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार का दिली या कारणावरून फिर्यादीस शिवीगाळ करून लोखंडी फायटरने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची हकीकत अशी, अल्फैज मुबारक शेख राहणार कल्पनानगर अक्कलकोट रोड सोलापूर यांचे ताज परफ्यूम नावाचे दुकान असून संशयित आरोपी इम्रान बागवान, इरफान बागवान, अल्ताफ हत्तुरे, मुस्ताक बागवान व आयान हिप्परगी अशा पाच जणांनी त्या ठिकाणी येऊन फिर्यादीस मागील भांडणाचा राग धरून मारहाण करण्यास सुरुवात केली. तू आमच्या विरोधात पोलिसात तक्रार का दिली असे म्हणून लोखंडी फायटरने डोक्यात मारून जखमी केले. एमआयडीसी पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल डोके हे करत आहेत.
उचल म्हणून दिलेली रक्कम परत मागण्यास गेलेल्या फिर्यादीस दगडाने जबर मारहाण करत पैसे परत मागितले तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याची घटना दिवसाढवळ्या घडली आहे.
भल्याचा जमाना राहिला नाही, चोर तो चोर वर शिरजोर अशी म्हण या प्रकरणात लागू होत आहे. दरम्यान या घटनेत हकीकत अशी की उचल म्हणून दिलेली रक्कम परत मागण्यास गेलेल्या फिर्यादीला मारहाण केल्याची घटना दिवसाढवळ्या घडली आहे. फिर्यादी यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत डोक्याला दगड घालून जखमी केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तीस मे रोजी दुपारी बाराच्या सुमारास साईबाबा चौक येथे घडली. या प्रकरणी लक्ष्मण नागनाथ कुऱ्हाडकर वय पस्तीस राहणार मोतीलाल नगर साईबाबा चौक यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून लखन काशीनाथ पवार, दत्ता काशीनाथ पवार राहणार साईबाबा चौक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी यांनी कामाकरता वरील संशयित आरोपींना उचल म्हणून तीस हजार रुपये दिले होते. ते मागितले असता लखन पवार यांनी फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर दत्ता पवार यांनी दगड उचलून फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. तसेच पैसे परत मागितले तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून शिवीगाळ केली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल घुगे हे करत आहेत.
वसंत विहारमध्ये चोरट्याने घरफोडी करत सुमारे सव्वा तीन लाखांचा ऐवज चोरून नेला आहे.
यात किमती दागिने तसेच दुचाकी यांचा समावेश आहे.
वसंत विहार परिसरातील बलदवा हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या गायत्री नगर भाग दोन मध्ये घरफोडी झाली. एकूण दोन लाख पासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि शेजारील घराच्या आवारातून दोन दुचाकी चोरीस गेल्या. त्याबाबत सतीश दिगंबर गव्हाणे वय चाळीस यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी घराच्या लोखंडी दरवाजाचे कडीकुलूप तोडून बेडरूममधील कपाटातील दोन लाख पाच हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, पाच ग्रॅम वजनाची पिळाची अंगठी, दहा भार वजनाचे चांदीचे पैंजण आणि पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. याशिवाय चोरांनी गव्हाणे यांच्या शेजारील निलेश चंद्रकांत कांबळे यांची तीस हजार रुपये किमतीची दुचाकी एम एच तेरा सी ए पाच हजार एक आणि राहुल रमेश कोरे यांची तीस हजार रुपये किमतीची दुचाकी एम एच तेरा ए टी पंच्याण्णव एक्केचाळीस पळवली आहे. पोलीस या चोरी प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
निलंगा येथील श्री ऑनलाईन क्लासची बहुविकलांग विद्यार्थिनी शिवानी बळवंत पाटील हिने दहावी बोर्ड परीक्षेत शहाऐंशी टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले आहे.
निलंगा येथील श्री ऑनलाईन क्लासची बहुविकलांग विद्यार्थिनी शिवानी बळवंत पाटील हिने दहावी बोर्ड परीक्षेत शहाऐंशी टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले. शिवानी ही मूळची निलंगा तालुक्यातील तळीखेड गावातील रहिवासी असून तिचा मोठा भाऊ पण विकलांग आहे. वडील व छोट्या बहिणीच्या मदतीने तिने विकलांगावर मात करून दहावी बोर्ड परीक्षेत शहाऐंशी टक्के गुण घेऊन घवघवीत यश संपादन केले आहे. दोन वर्षांपूर्वी ती नववीत असताना तिच्या आईचे छत्र हरवले. आईच्या मृत्यूचे डोंगराएवढे दुःख व स्वतः विकलांग असतानाही तिने इंजिनियर होऊन दिवंगत आईची स्वप्नपूर्ती करण्याचा निर्धार केला. अन्सरवाडा येथे शाळेत तिचे वडील तिला दररोज गाडीमध्ये न चुकता घेऊन जात असल्याने तिथे तिला शंभर टक्के उपस्थितीचा पुरस्कारही मिळाला. या यशामध्ये शाळेचे सचिव अजित माने, मुख्याध्यापक दत्ता शाहीर, शाळेचा सर्व स्टाफ, प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे यांच्या श्री ऑनलाईन क्लासेसचे मोलाचे योगदान असल्याचे शिवानी हिने सांगितले. तिच्या यशाबद्दल शनिवार दिनांक एक जून रोजी श्री कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक doctor Gajendra Tarange, Swami sir, Sagar sir, Ajit sir यांनी तिच्या घरी जाऊन तिच्या सर्व कुटुंबासह तिचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी अकरावी बारावीचे तिचे संपूर्ण शिक्षण श्री कोचिंग क्लासेस तर्फे कुठलीही फी न घेता मोफत करण्याचे आश्वासन डॉक्टर तरंगे यांनी दिले. तसेच तिचे इंजिनियर होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचा शब्द दिला. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक राजप्पा वारद, दिलीप कदिरे उपस्थित होते.
संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी बुद्धिबळपटू भाग्यश्री पाटील हिने पुणे येथे सुरू असलेल्या खुल्या महाराष्ट्र राज्य महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेत आठ फेऱ्यांअखेर सात विजय आणि एक ड्रॉसह सात पूर्णांक पाच गुणांसह अपराजित राहिली.
संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी बुद्धिबळपटू भाग्यश्री पाटील हिने पुणे येथे सुरू असलेल्या खुल्या महाराष्ट्र राज्य महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेत आठ फेऱ्यांअखेर सात विजय आणि एक ड्रॉसह साडेसात गुणांसह अपराजित राहिली. या स्पर्धेत एकूण पंच्याऐंशी स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये राज्यातील अठ्ठेचाळीस रँक आणि सदोतीस अपरंकित आहेत. संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी बी ए एस वाय ची भाग्यश्री पाटील हिने खालील खेळाडूंचा पराभव केला. अर्धे परिणिता चौदाशे एकोणतीस चंद्रपूर, सावंत संस्कृती पंधराशे चौदा पालघर, उंडाळे श्रावणी पंधराशे एक्क्याऐंशी पुणे, निहिरा कौल सतराशे चौतीस पुणे, आदिती योगेश कयाल अठराशे एक पुणे, दिशा पाटील सतराशे शहाऐंशी कोल्हापूर, राजराजेश्वरी देशमुख सोळाशे अठ्ठावीस पुणे, तर दिव्या पाटील अठराशे एकवीस कोल्हापूर. स्पर्धेतील पहिले चार खेळाडू भाग्यश्री पाटील जळगाव, दिव्या पाटील कोल्हापूर, अनुष्का बापू कोतवाल पुणे, सनी देशपांडे छत्रपती संभाजीनगर यांची राष्ट्रीय महिला बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. जुलैमध्ये चेन्नई येथे महाराष्ट्र संघाचे ती प्रतिनिधित्व करेल. तसेच भाग्यश्री आता दोन जून ते तेरा जून दरम्यान अहमदाबाद येथे होणाऱ्या जागतिक ज्युनियर महिला बुद्धिबळ स्पर्धेत खेळणार आहे.
मौजे इटकळ येथील अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथे अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व भावार्थ रामायण ब्रह्मपत्र वाचन आणि निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मौजे इटकळ येथील अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. सव्वीस मे रोजी या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. तर शनिवार दिनांक एक जून रोजी सकाळी अकरा वाजता काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह सोहळ्यात काकडा, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ, भजन, कीर्तन व भावार्थ रामायण ब्रह्मपत्र वाचन, निरूपण आदी कार्यक्रम दैनंदिन मोठ्या उत्साहात घेण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताहात ब्रह्मपत्र वाचन निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ब्रह्मपत्र कार्यक्रमास इटकळ व परिसरातील येवती, काळेगाव, उमरगा चिवरी, अणदूर, केरूर, बाभळगाव, होर्टी, कुरनूर, खानापूर, फुलवाडी, कोळेकरवाडी, चव्हाणवाडी आदी गावातील रामभक्त वाचक व सूचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं म्हटल्याबरोबर राजा रावण थोडं या ठिकाणी थोडा विचार झाला. तेव्हा हनुमंताने ओळखलं पुढचा आपल्याला कार्यक्रम या ठिकाणी मोठा करायचा आहे, वेळ जास्त या ठिकाणी घ्यायचं नाही. या जातीला किती जरी खरं सांगितलं तरी माझं याला खोटंच वाटतं, आता काहीतरी आपण निर्णय घ्यावा. हनुमंत महाराज या ठिकाणी विचार करू लागलेले आहेत.
मी असत्य नाही तुझसी, जे मरण नाही माझे देहासी, तरी मरण आहे माझ्या कुशाशी, ते मारिशी तै मी मरे.
वा रे वा. हनुमंतांनी राजा रावणाला खडसावून सांगितलं, अरे बाबा मी खोटं कधी बोललेलं नाहीये, तरी तुला या माकडाला मारायचंच असेल तर माझं मरण ही माझ्या शेपटीमध्ये आहे. हनुमंतरायाने या ठिकाणी पुढचा जो काय आपल्याला उपक्रम राबवायचा आहे तो उपक्रम राबवण्यासाठी राजा रावणाला सांगितलं, तुला या वानराला जर मारायचंच असेल तर या शेपटीला मारून टाक, हा वानर मरून जाईल. हनुमंताने राजा रावणाला सांगून टाकलं.
कवी कुशाशी केल्या दान, अवश्य हनुमंताशी मरण.
वा रे वा.
इंद्राजित सत्यमानी आपण आणि सैन्य प्रधान सत्यमानी.
हनुमंताने जेव्हा सांगितलं या वानराच्या शेपटीचं जर दहन केलं तर हा वानर निश्चित मरणार आहे. राजा रावणाने मुंडे हलवणे आनंद वाटू लागला. इंद्रजिताला सुद्धा खरं खरं वाटू लागलं, कारण इंद्रजित जेव्हा या ठिकाणी आहे त्या अशोक वनामध्ये गेल्यानंतर शेपटीचं वलय त्या ठिकाणी निर्माण केलेलं होतं. शेपटीच्या बाहेर एकालाही हनुमंताने जाऊ दिलं नाही. जे जे काही शेपटीच्या आत आलेले होते सर्व या सर्वजण या ठिकाणी मरण मरणप्राय त्या ठिकाणी झालेले होते. हा या जो काही इंद्रजित होता, इंद्रजितला वाटत होता या शेपटीची करामत खूप मोठी आहे. जो जो काय पराक्रम या वानराने केलेला आहे त्या शेपटीने या ठिकाणी केलेला आहे. आता निश्चित या वानरानं खरं.
सोयगाव येथे एस टी बसचा शहात्तरावा वर्धापन दिन सोयगाव बस स्थानकावर उत्साहात साजरा करण्यात आला.
एक जून रोजी राज्य परिवहन महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन सोयगाव आगार व बस स्थानकावर ज्येष्ठ प्रवासी कृष्णा आप्पा कुर्लेकर यांच्या हस्ते राप बस व चालक विनोद पाटील, वाहक राहुल शिरसाट यांचे पूजन करून प्रवासी बांधवांना शुभेच्छा देऊन पेढ्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सोयगाव बस आगार व्यवस्थापक विजय काळवणे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक कैलास बागुल, वाहतूक नियंत्रक राहुल ठाकूर, वाहतूक नियंत्रक ज्ञानेश्वर वाडेकर, वाहतूक नियंत्रक दिनेश विस्पुते, वाहतूक नियंत्रक कृष्णा मिसाळ, वाहतूक नियंत्रक विनायक कोरडे, अशोक तायडे, वर्जन जाधव, अण्णासाहेब ढेपले, विनायक पाटील, राहुल शिरसाट, राहुल नागरगोजे, जोहेब तडवी, रमेश पायघन, समाधान जाधव, सतीश पाटील, विनोद जाधव तसेच पत्रकार विजय पगारे, दिलीप शिंदे, भास्कर श्रीखंड, योगेश बोखारे आदींसह आगाराचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सतीश पाटील, वाहतूक नियंत्रण ज्ञानेश्वर वाडेकर, वाहतूक नियंत्रक दिनेश विस्पुते यांनी उत्तमरित्या केले. तसेच आगार व बसस्थानकावरील स्वच्छता नाना वानखेडे यांनी केली. कार्यक्रमाचे नियोजन सतीश पाटील यांनी केले तर आभार राहुल नागरगोजे यांनी मानले.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील प्रयोगशाळा परिचर श्री अनिल सुखदेव माने यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील प्रयोगशाळा परिचर अनिल सुखदेव माने यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य तथा रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक राजाभाऊ बनसोडे, प्रमुख पाहुणे वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक श्यामसुंदर डोके, तेरणा महाविद्यालय धाराशिवचे माजी प्राचार्य डॉक्टर पी एन जाधव, प्राध्यापक महेंद्रकुमार चंदनशिवे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक श्याम डोके म्हणाले की अनिल माने यांनी शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे चौदा वर्ष आणि या महाविद्यालयामध्ये सतरा वर्ष आपली सेवा प्रयोगशाळेमध्ये परिचर म्हणून केली आहे.
माने सर्वांशी मिळून मिसळून वागत असत. यावेळी प्राचार्य डॉक्टर पी एन जाधव यांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक राजाभाऊ बनसोडे म्हणाले, माने सेवानिवृत्त झाले असले तरी त्यांच्या अनुभवाचा महाविद्यालयास यापुढेही उपयोग होत राहणार आहे. त्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे जीवन कुटुंबियांसह निरोगी, आनंदी आणि भरभराटीचे जावो, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक महेंद्रकुमार चंदनशिवे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी उंदरे यांनी केले, तर आभार ग्रंथपाल प्राध्यापक एम टी टिपरसे यांनी मानले. कार्यक्रमास प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सखोल अभ्यास करत अन्यत्रही खोदकाम करावे. श्री विठ्ठल मंदिराच्या तळघरात ऐतिहासिक मूर्ती आढळल्याने भाविक वारकऱ्यांनी व्यक्त केली भावना. उजनी जलवाहिनी, जॅकवेल आणि तिबार पंपिंगची आयुक्त शीतल तेलींनी केली पाहणी. महापालिकेच्या अभियंत्यांच्या कार्याचे कौतुक करत नव्या जॅकवेलमुळे पाणीपुरवठा होणार मुबलक उपलब्ध, आयुक्तांनी व्यक्त केला विश्वास. वसंत विहारमध्ये चोरट्याने दोन घरांची केली घरफोडी, सुमारे सव्वा तीन लाखांचा ऐवज नेला चोरून. आणि उचल म्हणून दिलेली रक्कम मागण्यासाठी गेलेल्या फिर्यादीला दगडाने ठेचले, तुला जिवंत सोडणार नाही धमकी दिली. जेल रोड पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.